हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं स्वीट अँड स्पायसी किचनमध्ये. सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज मी संक्रांत स्पेशल पुरणपोळीची थाळी तयार केली आहे. तुम्ही संक्रांतीला पुरणपोळी तयार करता की तिळाच्या पोळ्या करता हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. चला तर मग आपण बनवूया आपली आजची रेसिपी. आज मी संक्रांती विशेष पुरणपोळी बनवणार आहे. तर पुरणपोळी बनवण्यासाठी इथे मी एक ग्लास हरभरा डाळ घेतली आहे. ही हरभऱ्याची डाळ तुम्हाला थोडीशी पांढरट दिसत असेल, कारण ही गावाकडची डाळ आहे, त्याच्यामुळे याला थोडासा पांढरा कलर आहे. आता ही डाळ आपल्याला स्वच्छ 2-3 वेळा धुवून घ्यायची आहे. इथे मी ही डाळ आता 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहे व ही डाळ आपल्याला अर्धा तास भिजत ठेवायची आहे. नाही भिजत ठेवली तशीही लावली तरीसुद्धा चालेल, परंतु आपण जे पुरणासाठी पाणी गरम करण्यासाठी ठेवतो तोपर्यंत जरी तुम्ही ही डाळ पाण्यामध्ये ठेवली तरी चालेल. इथे मी कुकरमध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. याच्यामध्ये आपण पुरणाची डाळ शिजत घालणार आहोत. जेवढी डाळ घेतली आहे त्याच्या दुप्पट ते तिप्पट पाणी इथे मी गरम करण्यासाठी ठेवलं आहे. इथे तुम्ही पाहू शकता या पाण्याला आता उकळी आलेली आहे आणि आपण ही जी डाळ भिजत ठेवली होती याच्यावरचं पाणी काढून घेऊया. तर या डाळीमधील पाणी मी पूर्णपणे काढून घेतलेलं आहे. आता आपण ही डाळ या पाण्यामध्ये घालूया. ही डाळ मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे गावाकडची आहे. ती थोडीशी पांढरट दिसते, त्याच्यामुळे इथे मी अगदी पाव चमचा हळद पावडर घालत आहे, जेणेकरून पुरणाला कलर छान येईल. हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता कुकरचं झाकण बंद करून याच्या आपल्याला एक 4 ते 5 शिट्ट्या होऊ द्यायच्या आहे, म्हणजे आपली ही पुरणाची डाळ छान अशी शिजेल. आपलं पुरण शिजत आहे तोपर्यंत आपण पोळीसाठी लागणारी कणिक मळून घेऊया. पोळीसाठी लागणारी कणिक मळते वेळी अगोदर आपल्याला चाळून घ्यायची आहे. आपण जी मैदा चाळायची किंवा रवा चाळायची बारीक चाळणी असते त्याने हे गव्हाचं पीठ चाळून घेणार आहोत. याच्यामुळे काय होतं, आपल्या पोळ्या मऊ होतात व त्या अजिबात फुटत नाहीत. त्याच्यामुळे तुम्ही रव्याच्या किंवा मैद्याच्या चाळणीने हे पीठ चाळून घ्या. मी याच्यामध्ये मैदा अजिबात वापरणार नाही, फक्त गव्हाचं पीठ वापरूनच मी पोळ्या तयार करते.
तुम्ही पाहू शकता पिठामध्ये याप्रमाणे बारीक असा भरडा किंवा धात म्हणतात ना, गव्हाचा चोथा निघतो, तो काढून टाकायचा आहे. याच्यामुळे आपल्या पोळ्या व्यवस्थित होत नाहीत, त्याच्यामुळे पीठ हे आपल्याला चाळूनच घ्यायचं आहे. आता इथे मी सर्व पीठ चाळून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. पोळीसाठी पीठ हे थोडंसं पातळसरच लागतं, त्याच्यामुळे परंतु लगेचच आपल्याला हे पीठ मऊ करायचं नाही. अगोदर तुम्ही हे पीठ घट्टच मळा व एक 10 ते 15 मिनिटे हे पीठ मुरल्यानंतर आपल्याला याला परत एकदा पाणी लावून ते छान मळून घ्यायचं आहे. तर याप्रमाणे अगोदर आपल्याला घट्टसर असंच पीठ मळून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून हे पीठ आपण झाकून ठेवूया, नंतरच आपल्याला हे मऊ करून घ्यायचं आहे. हे पीठ 10-15 मिनिटे मुरण्यासाठी ठेवून देऊ. इथे आपल्या कुकरच्या 4 शिट्ट्या झालेल्या आहेत. आपण गॅस बंद करून घेऊ व कुकर थंड होऊ द्यायचा आहे. आपला कुकर थंड होत आहे तोपर्यंत आपण आमटीसाठी लागणारं वाटण तयार करून घेऊ. 2 चमचे तेल घालायचं आहे पॅनमध्ये. तर याच्यामध्ये आपल्याला एक कांदा घालायचा आहे. उभा चिरून घेतलेला कांदा घातला आहे इथे मी. कांदा लालसर होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता कांदा आता लालसर झालेला आहे. तर याच्यामध्ये आपल्याला लसूण घालायचं आहे, आलं घालायचं आहे. आता 2-3 मिनिटे हे आपल्याला परतवून घ्यायचं आहे. एक 2-3 मिनिटे हे मी सर्व परतवून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला सुकं खोबरं घालायचं आहे. या सुक्या खोबऱ्याला लालसर रंग येईपर्यंत आपण हे परतवून घेणार आहोत. ही पुरणपोळीसोबत आपण जी कटाची आमटी तयार करतो त्याची चव काही वेगळीच लागते. ती चवीला एकदम छान अशी लागते. याच्यामध्ये मी इथे कुठेही खडे मसाले वापरलेले नाही आहेत. मी फक्त घरगुती मसाला वापरून ही आमटी तयार करते एकदम सिंपल पद्धतीने.
आता याच्यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालायची आहे, ती सुद्धा 1-2 मिनिटे परतवून घ्यायची आहे. हे सर्व वाटणाचं साहित्य परतवून तयार आहे. आता आपण गॅस बंद करूया. हे थंड करून हे आपल्याला मिक्सरला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर इथे आपला कुकरसुद्धा थंड झालेला आहे. आपण काढून बघूया डाळ शिजली की नाही ते. तुम्ही पाहू शकता ही डाळ छान अशी शिजली आहे. आता या डाळीतील पाणी आपल्याला वेगळं काढून घ्यायचं आहे. तर इथे मी याप्रमाणे एक चाळणी ठेवलेली आहे एका भांड्यावरती. आता ही डाळ आपण याच्यामध्ये घालूया, जेणेकरून या डाळीमधील पाणी पूर्णपणे बाजूला निघून जाईल व याच डाळीच्या पाण्याची आपल्याला कटाची आमटी तयार करायची आहे. आता हे जे डाळीतलं पाणी निघालेलं आहे याचीच आपण कटाची आमटी तयार करणार आहोत. आता हे पुरण आपण वाटून घेऊया. आता ही जी पुरण वाटायची जाळी आहे याच्यानेच मी पुरण वाटून घेणार आहे. ही डाळ गरम आहे तोपर्यंतच वाटायला घ्या, ही पटकन वाटली जाते. थंड झाल्यानंतर पुरण पटकन वाटलं जात नाही. याच्यामध्ये साखर मी नंतर मिक्स करणार आहे. साखर किंवा गूळ न घालता जर आपण हे पुरण वाटलं तर हे पटकन वाटलं जातं, याला फारसा असा वेळ लागत नाही. तुम्ही पाहू शकता हे पुरण आता छान बारीक असं वाटलं जात आहे. आता याचप्रमाणे आपण ही सर्व डाळ वाटून घेऊया. इथे मी सर्व डाळ वाटून घेतलेली आहे. आता आपण या डाळीला चटका देऊन घेऊ, म्हणजेच याच्यामध्ये साखर मिक्स करून आपल्याला ही एकदा शिजवून घ्यायची आहे. तर इथे मी कढई ठेवलेली आहे. तर याच्यामध्ये आपल्याला ही जी वाटून घेतलेली डाळ आहे ती घालायची आहे.
आता यातील ही जी वाटलेली डाळ आहे ती थोडीशी आपण एका वाटीमध्ये काढून ठेवणार आहोत. ही आपल्याला आमटीसाठी लागते. आता आपण ज्या भांड्याने डाळ मोजली होती त्याच भांड्याने साखरही मोजायची आहे, किंवा तुम्ही जर गूळ घालत असाल तर गूळ किसून घेऊन तो मोजायचा आहे. इथे मी या ग्लासने एक ग्लास डाळ घेतली होती तर एकच ग्लास साखर वापरत आहे. मी साखरेचं पुरण करत आहे. तुम्ही जर गूळ घालत असाल तर गूळ किसून घ्या. तर हे व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिश्रण तुम्हाला आत्ता कोरडं दिसत असेल, परंतु याच्यामधील साखरेला जेव्हा पाणी सुटतं तेव्हा हे मिश्रण छान असं मिक्स होईल व या मिश्रणाला छान पातळसरपणा येतो. आता इथे तुम्ही पाहू शकता हे पुरण अगदीच पातळ असं झालेलं आहे. हे छान घट्टसर होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. ही साखर पूर्णपणे वितळलेली आहे, त्याच्यामुळे पुरण पातळ आहे. हे आपण जसं शिजवत जाऊ तसं तसं हे घट्ट होत जातं व या पुरणाला चटकाही छान बसतो. तर इथे तुम्ही पाहू शकता हे पुरण आता छान घट्ट असं होत आहे. या पुरणाला छान असा चटका बसलेला आहे, म्हणजेच हे पुरण छान शिजून तयार झालं आहे. आपण आणखी 1-2 मिनिटे हे पुरण शिजवून घेऊया, म्हणजे थोडंसं घट्टसर होईल आणखी. आता याच्यामध्ये आपल्याला थोडीशी जायफळ खिसून घालायचं आहे. 1 चमचा विलायची पावडर घालायची आहे. तर हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे.
तुम्ही पाहू शकता पुरण छान असं घट्टसर झालेलं आहे. आता पुरण इतपत घट्ट झाल्यानंतरच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. हे पुरण थंड होईल तसं तसं आणखी घट्ट होईल. आपण जर याला जास्त घट्ट होईपर्यंत शिजवलं तर पुरण नंतर कडक होईल व त्याच्या पोळ्या चांगल्या येणार नाही. त्याच्यामुळे पुरण इतपत घट्ट झाल्यानंतरच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता आपण गॅस बंद करू व पुरण थंड होण्यासाठी ठेवून देऊया. आता आपण आमटी तयार करून घेऊया. भांडं मी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. याच्यामध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला मोहरी घालायची आहे. अर्धा चमचा मोहरी घातली आहे. मोहरी छान फुलू द्यायची आहे. 1 चमचा जिरे घालायचे आहे. जिरे फुलल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला हे जे आपण वाटण तयार केलं होतं ते घालायचं आहे. हे वाटण छान लालसर होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता वाटण छान लालसर असं परतलेलं आहे. तर याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा धना पावडर घालायची आहे. 1 चिमूट हळद पावडर घालायची आहे. 1 चमचा हा माझा घरगुती काळा मसाला आहे. तुम्ही याऐवजी कांदा लसूण मसाला वापरला तरीसुद्धा चालेल. इथे मी 1 चमचा काळा मसाला घातलेला आहे. हे व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व मसाले घातल्यानंतर आपल्याला हे सर्व मिश्रण 1-2 मिनिटे छान असं परतवून घ्यायचं आहे.
तर हा मसाला 1-2 मिनिटे छान असा परतला आहे. आता आपण जी ही वाटलेली डाळ ठेवली होती ती घालायची आहे. इथे मी थोडीशीच घालत आहे. तुम्हाला आमटी दाटसर किंवा पातळ कशी आवडते त्यानुसार तुम्ही हे डाळीचं वाटण मिक्स करा. हे व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे जे डाळ शिजवल्यानंतर पाणी निघालेलं होतं, म्हणजेच हा जो कट निघाला होता तो आपल्याला याच्यामध्ये घालायचा आहे. याच्यामध्ये आपल्याला आणखी थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे. आता इथे मी आणखी थोडंसं पाणी मिक्स करणार आहे. आमच्याकडे आमटी ही थोडीशी पातळच लागते, त्याच्यामुळे मी पाणी मिक्स केलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाणी मिक्स करू शकता. आता चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आपण मीठ अजिबातच घातलेलं नाही, मीठ घालूया. हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे व याला छान उकळी येऊ द्यायची आहे. इथे आपली आमटी छान अशी उकळलेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. याच्यावरती थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. आपली ही कटाची आमटी बनवून तयार झाली आहे. आता आपण भजीसाठी लागणारं पीठ मळूया. इथे मी कांदा उभा चिरून घेतलेला आहे. कांदा आपल्याला याप्रमाणे थोडासा हाताने फोडून घ्यायचा आहे. तर बाकीचं साहित्य मिक्स करूया. अर्धा चमचा हळद पावडर घालायची आहे. 1 चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे. 1 चमचा जिरे पावडर घालायची आहे व 1 चमचा ओवा आपल्याला हातावरती थोडासा क्रश करून घालायचा आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी हे सर्व व्यवस्थित असं मिक्स केलेलं आहे. तर याच्यामध्ये आपण डाळीचं पीठ घालूया.
आता तुम्ही म्हणाल की तुम्ही याच्यामध्ये कांदा घातलेला आहे तर देवासाठी ही भजी चालत नाहीत, तर ते पीठ मी वेगळं मळलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालूया. हे पीठ आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. लागेल इतकंच थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे भज्याचं पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. तर याच्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालूया. हे परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. मी आणखी थोडंसं पाणी घालते, पीठ थोडंसं घट्ट वाटत आहे. तर हे भजीसाठी लागणारं पीठ आपलं भिजवून तयार झालं आहे. आता आपण भजी पापड वगैरे तळून घेऊया. तेल गरम झालेलं आहे, पापड तळून घेऊ. हे तळण होत आहे तोपर्यंत मी साईडला भाताचा कुकर सुद्धा लावून घेतलेला आहे. तर याचप्रमाणे आपण बाकीचे सर्व पापड व कुरडया तळून घेऊया. आता आपण भजी तळून घेऊया. कुरडई पापड मी पूर्णपणे तळून घेतलेला आहे. तर याच तेलामध्ये आपल्याला भजी तळून घ्यायची आहे.
अलटवून पलटवून छान लालसर होईपर्यंत ही भजी आपल्याला तळून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता भजी छान लालसर अशी तळलेली आहेत. भजी तळतेवेळी गॅस हा आपल्याला लो फ्लेमवरतीच ठेवून तळायची आहेत. आपण जर फुल फ्लेमवरती गॅस ठेवला तर भजी पटकन वरतून करपतात व आतमध्ये कच्चीच राहतात. त्याच्यामुळे लो फ्लेमवरतीच ही भजी छान खरपूस अशी तळून घ्यायची आहेत. आता हे भजी आपण एका ताटामध्ये काढून घेऊया व याचप्रमाणे बाकीची सर्व भजी तळून घेऊ. छान खरपूस अशी आपली भजी बनवून तयार झाली आहेत. आपण बाकीची सर्व भजी तळून घेऊया. आता आपण पोळ्या बनवायला घेऊ. आपण पीठ मळून ठेवलं होतं. आता याला थोडासा पाण्याचा हात लावून हे पीठ आपल्याला परत एकदा मळून घ्यायचं आहे. पोळी बनवण्यासाठी पीठ हे आपण एरवी जेव्हा चपातीचं पीठ मळतो त्याच्यापेक्षा थोडंसं पातळसर असं मळायचं आहे. तुम्ही पाहू शकता हे पीठ एकदम सॉफ्ट असं झालेलं आहे. आता ह्याच्यावरती आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे. तेल घालून हे पीठ परत एकदा आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर हे पीठ आपलं छान असं मळून तयार झालं आहे. आता आपण पोळ्या लाटून घेऊ. आता इथे सर्वात अगोदर आपल्याला थोडीशी मळलेली कणिक घ्यायची आहे. याचा छोटासा गोळा घ्यायचा आहे. ही कोरड्या पिठामध्ये बुडवून याची एक पारी तयार करायची आहे. तुम्ही याप्रमाणे हाताने सुद्धा तयार करू शकता किंवा थोडीशी ही पारी लाटून सुद्धा तयार करू शकता, तरीसुद्धा पोळ्या छान होतात. त्याच्यामध्ये आपल्याला पुरण भरायचं आहे.
आपण जेवढा पिठाचा गोळा घेतला आहे तेवढं तिथे मी पुरण घेतलेलं आहे. आता ते याच्यामध्ये भरून याप्रमाणे ही पारी आपल्याला बंद करायची आहे. याप्रमाणे आपल्याला पोळीचा उंडा तयार करायचा आहे. हे जे एक्स्ट्राचं पीठ आहे ते बाजूला काढून टाकायचं आहे. हे बाकीचं उरलेलं पीठ इथेच मी हे करून घेतलेलं आहे. आता कोरड्या पिठामध्ये बुडवून याची आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी अगोदर आपल्याला हलक्या हाताने लाटायची आहे. तुम्हाला जर डायरेक्ट पोळपाटावरती पोळी लाटता येत नसेल तर तुम्ही खाली एखादा पेपर घेऊ शकता किंवा एखादं कापड टाकून सुद्धा पोळी लाटू शकता. तर इथे आपली पोळी लाटून झालेली आहे. आता ही पोळी आपण भाजून घेऊया. इथे मी तवा गरम करण्यासाठी ठेवलेला होता. तवा आता गरम झालेला आहे. तर याच्यावरती आपण पोळी घालून घेऊ. तर पोळी आपल्याला पलटवून घ्यायची आहे. इथे मी पोळी हातानेच पलटवलेली आहे. तुम्हाला हाताने जमत नसेल तर तुम्ही एखाद्या उलटण्याच्या साहाय्याने वगैरे पलटवू शकता. तर परत ही पोळी आपल्याला पलटवून घ्यायची आहे. आलटवून पलटवून ही पोळी आपल्याला दोन्ही साईडने छान अशी भाजून घ्यायची आहे. आता याच्यावरती आपण तेल लावूया. तेल किंवा तूप तुम्ही कशाचाही वापर करू शकता, तुम्ही तुमच्या आवडीनुसार. तुम्ही पाहू शकता ही पोळी किती टम्म अशी फुगली आहे व एकदम लुसलुशीत अशी बनवून तयार झाली आहे. आता याचप्रमाणे आपण बाकीच्याही पोळ्या तयार करूया. आता ही पोळी आपण काढून घेऊ.
एकदम सॉफ्ट व लुसलुशीत अशी ही पोळी बनवून तयार झाली आहे. याच्या काठापर्यंत पुरण गेलेलं आहे. आता याचप्रमाणे आपण बाकीच्या सर्व पुरणपोळ्या तयार करून घेऊ. तुम्ही पाहू शकता या फक्त गव्हाच्या पिठाच्या पोळ्या किती छान अशा बनवून तयार झाल्या आहेत. या एकदम सॉफ्ट, मऊ, लुसलुशीत अशा बनवून तयार झाल्या आहेत. ही पोळी थंड झाल्यावर सुद्धा अजिबात ही मोडत नाही किंवा चिरत नाही, ही अशीच राहते. या फक्त गव्हाच्या पिठाच्या पोळ्या तयार केलेल्या आहेत मी. आता आपण पुरणपोळीचं ताट वाढायला घेऊ. इथे मी भात अगोदरच वाढून घेतलेला आहे. भजी ठेवायची आहे, कुरडई ठेवायची आहे, पापड ठेवायचा आहे. आता इथे मी एका वाटीमध्ये दूध घेतलेलं आहे व ही वाटी आपल्याला आमटीसाठी ठेवायची आहे. आता आपण याच्यामध्ये आमटी वाढूया. ही कटाची आमटी खूप छान लागते. ही आमटी दुसऱ्या दिवशीसुद्धा जेव्हा शिळी होते तेव्हासुद्धा चवीला खूप छान लागते. पुरणपोळी ठेवायची आहे. व दुधावरती आपल्याला तूप घालायचं आहे. तसेच भातावरती सुद्धा थोडंसं तूप घालायचं आहे. तर अशा प्रकारे आपली ही संक्रांती स्पेशल पुरणपोळीची थाळी बनवून तयार झाली आहे. तुम्ही संक्रांतीला पुरणाची पोळी करता की तिळाच्या पोळ्या करता हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.